नमस्कार ट्रेडर्स, chart काय सांगतो या वीकली सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. यामध्ये आपण बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी थोड्या बाजूला ठेवून फक्त टेक्निकली चार्टवरती काय दिसते आणि येणारा आठवडा मग तो निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल किंवा ओव्हरऑल मार्केट कशा पद्धतीने राहू शकतो याचं ॲनालिसिस मांडण्याचा प्रयत्न करत असतो. खास करून आपण निफ्टीच्या चार्टवरती हे ॲनालिसिस मांडत असतो आणि मग त्या आधारे बाकीचं मार्केटसुद्धा आपण थोड्या बहुत प्रमाणामध्ये कसं कामकाज करू शकतं हे पाहत असतो. तर आता या आठवड्याचं ॲनालिसिस पाहण्याच्या अगोदर आपण मंथली चार्ट पाहूयात, कारण का सुरुवातीला महिन्याच्या सुरुवातीला आपण शक्यतो मंथली चार्ट पाहत असतो, परंतु या महिन्याच्या सुरुवातीला आपण ॲनालिसिस केलेलं नव्हतं वीकली, त्यामुळे राहून गेलं. आत्ता जर आपण पाहिलं तर मार्केटमध्ये थोडी विचित्र परिस्थिती तयार झालेली. विचित्र परिस्थिती का की ग्लोबल मार्केट कोणतंही घ्या मध्ये सध्याला चांगले पॉझिटिव्ह किंवा जवळजवळ सगळे ऑल टाईम हायला आहे. विशेषतः जापनीज मार्केट जे 30-35 वर्षाचा हाय होता ना, तो ब्रेक करून त्याच्यावरती आत्ता सध्याला ट्रेड करत आहे, किंवा अमेरिकन मार्केट कंटिन्यू पॉझिटिव्ह आहे. परंतु आता एक प्रॉफिट बुकिंग सगळीकडे अपेक्षित आहे आणि त्यातच आपलं मार्केट कशा पद्धतीने बिहेव करतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. एक विशेष गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्व केली असेल गेल्या काही दिवसांपासून तर जानेवारी किंवा फेब्रुवारी या महिन्यांमध्ये आपल्याला चांगली मुवमेंट पाहायला मिळाली, म्हणजे मार्केट पॉझिटिव्ह होतं किंवा चांगले पॉईंट होते, परंतु त्यावेळेस FIs असतील हे कंटिन्यू सेलिंग करत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मार्च सुरू झाल्यापासून FIs आणि DIs दोघेही बाईंग करत आहेत, परंतु जी मुवमेंट अपेक्षित आहे, कारण का दोघांचंही जर बाईंग येतं आहे तर ज्या इंटेन्सिटीने बाईंग होणं अपेक्षित आहे किंवा ज्या इंटेन्सिटीने मुवमेंट अपसाईडला होणं अपेक्षित आहे तशी काहीशी होताना पाहायला मिळत नाही. डेली कॅन्डल पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल छोट्या छोट्या कॅन्डल सध्याला बनत आहेत. त्यामुळे एक गोष्ट या आठवड्याच्या ॲनालिसिसच्या सुरुवातीलाच लक्षात ठेवायची आहे, जर आपण अपसाईडला जातोय तर मुवमेंट तेवढी फास्ट नसणार आहे एका पर्टिक्युलर लेवलपर्यंत, त्या लेवलच्या वरती मग फास्ट मुवमेंट असेल. परंतु जर डाऊनसाईड जातो ना आपण तर मुवमेंट फास्ट असेल. आणि हे मागच्या आठवड्यात, त्याच्या मागच्या आठवड्यासाठी आपण एकदा डिस्कशन केलेलं होतं की जे 2 दिवसाचं मुवमेंट आहे ना ते एक 2-3 तासाचं सेशनच खाऊन टाकेल सगळं. 2-3 दिवसाचं जे कामकाज आहे ते 2-3 तासामध्ये जाऊ शकतं आणि ते होताना आपल्याला पाहायला मिळालं होतं. म्हणजे 2-3 दिवस मार्केट अशा पद्धतीने मुवमेंट करत होतं आणि एक 2-3 तासामध्ये एक रेड कॅन्डल उभी राहिली होती. तसंच काहीसं आत्तासुद्धा होण्याची शक्यता आहे. आता चार्टवरती काय होतं ते एकदा पाहून घेऊया. पहा, जर मंथली चार्ट पाहिला तर कुठेही निगेटिव्ह साईन आपल्याला पाहायला मिळत नाही. जर तुम्ही रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर तुमच्या लक्षात येईल हा पॅटर्न ज्यावेळेस बनला होता ना त्यावेळेस आपण 22,500चं प्रेडिक्शन केलेलं होतं. प्रेडिक्शन केलेलं इन the sense जे चार्टवरती दिसत होतं, एक जर सिम्पली ड्रॉ केलं तर पोलन फ्लॅग पॅटर्न होत होता आणि त्याचं जे टार्गेट होतं ते आपण पाहिलं होतं. त्यानंतर चांगल्या 2 कॅन्डल उभ्या राहिल्या, परंतु पाठीमागील 2 महिन्यामध्ये कॅन्डल छोट्या छोट्या आहेत, हे इंडिसिसिव्ह म्हटलं तरी चालते. पण या कॅन्डलने काय केलेलं आहे, पाठीमागच्या कॅन्डलने सुद्धा मंथली हाय ब्रेक केला होता, या कॅन्डलने सुद्धा मंथली हाय ब्रेक केलेला आहे. त्याच्यामुळे एक शक्यता आहे, जर मार्केट जी महत्त्वाची लेवल आहे 22,630, या लेवलविषयी मी डेलीमध्ये डिस्कस करतो, पण 22,630च्या वरती जर मार्केट सस्टेन करते ना तर पुन्हा एवढी मोठी कॅन्डल कमीत कमी उभी राहण्याची शक्यता आहे. अगदीच ही नाही तर याच्या 70% कॅन्डल उभी राहू शकते. म्हणजे ही जवळजवळ 1700 ते 1800 पॉईंटची कॅन्डल आहे.
1200 पॉईंटची कॅन्डल तुम्हाला मार्चमध्ये उभी राहताना पाहायला मिळू शकते. म्हणजे 23,200 23,300साठी आपण जाऊ शकतो. हे मंथली आहे हे लक्षात ठेवा की असं नाही की उद्याच येईल, कदाचित मार्चच्या सिरीजमध्ये येईल किंवा त्याच्यानंतरच्या सिरीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मग याच्यासाठी सावध राहायचं आहे. आता या आठवड्याचं जे ॲनालिसिस आहे ना ते शक्यतो लेवलवरती फोकस न करता सगळ्यात महत्त्वाचं लॉजिक काय असू शकतं त्याच्या पाठीमागे हे समजून घ्या आणि त्या लॉजिकला ट्रेड करा या आठवड्यापुरतं. लेवल तर आपण सांगणारच आहोत, परंतु लॉजिकला ट्रेड करणं खूप गरजेचं आहे. पण मार्केट ज्या पद्धतीने मुवमेंट आहे म्हणजे फास्ट मुवमेंट, एक थोडंसं प्रॉफिट बुकिंग आणि त्यानंतर एक मुवमेंट, याला एन पॅटर्न जो आपण म्हणतो ना त्या पद्धतीने, आणि त्याचा ब्रेकआउटसुद्धा इथे पाहायला मिळालेला आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, डाऊनसाईड, कारण का ज्या पद्धतीचं बाईंग आहे ना, डाऊनसाईड जर येते ना तर जोपर्यंत कोणताही वीकली लो ब्रेक होत नाही आहे ना तोपर्यंत ॲग्रेसिव्ह सेलिंगमध्ये जायचं नाही आहे. कारण का अशा मार्केटमध्ये काय होतं, प्रॉफिट बुकिंग जरी शार्प आली ना तरी रिकव्हरीसुद्धा तेवढीच शार्प येते. त्याच्यामुळे कोणत्याही पाठीमागच्या आठवड्याचा कमीत कमी एक वीकली लो ब्रेक होईपर्यंत, म्हणजे जो काही 21,950च्या आसपास येईल किंवा 980 875 जो काय असेल तो त्याच्या आसपास येईल ना तोपर्यंत सेलिंग पोझिशनमध्ये जायचं नाही. या आठवड्यासाठी आपल्याला लो काय आहे याचा विचार केला तर 22,220, म्हणजे 22,220च्या खाली जोपर्यंत मार्केट जात नाही ना या आठवड्यामध्ये तोपर्यंत ॲग्रेसिव्ह सेलिंग करण्याचा विचार करायचा नाही आहे, तोपर्यंत आपल्या लेवल ट्रेड करायचे आहेत. यावेळेस वीकली चार्टवरती पाहण्यापेक्षा मी सुरुवातीपासून जे सांगतोय की आपण डेली चार्टवरती एक इंटरेस्टिंग गोष्ट फाइंड होती आहे ती पाहूयात आणि मग तुम्ही तुमचं जे काही ॲनालिसिस आहे किंवा ज्या पद्धतीचं प्लॅनिंग आहे या आठवड्यासाठी ते करू शकता. पण जर तुम्ही चार्ट अगदी बारकाईने पाहिला किंवा लक्षपूर्वक पाहिला, बऱ्याच वेळा काय होतं, जे चार्ट आपण शिकतो म्हणजे एम पॅटर्न असेल, डब्ल्यू असेल किंवा इतर जे पॅटर्न्स असतील तुम्हाला माहिती असेल, head and shoulder, cup and handle, पण त्या व्यतिरिक्तही काही वेळेस आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने चार्टकडं पाहणं गरजेचं असतं आणि मग त्यावेळेस आपल्याला काय होतं, काही माहिती मिळून जाते. जर हा चार्ट पाहिला तर तुमच्या काय लक्षात येतं, पाठीमागे जे कामकाज होतं ना ते या एका चॅनलमध्ये कंटिन्युअस मार्केट काम करत होतं. आणि जसं म्हणजे राम मंदिराचं उद्घाटन ज्यावेळेस होतं त्यावेळेस हा जो काय हाय बनला होता आणि त्यानंतर एक शार्प सेलिंग आणि या चॅनलमधून मार्केट बाहेर पडलं. खरं तर ज्यावेळेस या चॅनलमधून बाहेर पडलं ना एक शार्प फॉल अपेक्षित होता, येणं अपेक्षित होतं की चॅनलमधून एवढ्या महत्त्वाच्या बाहेर पडलेलं आहे. पण त्यानंतर काय केलं मार्केटने, पुन्हा रिकव्हरी केली आणि एक नवीन चॅनल फॉर्मेशन आपल्याला आता होताना पाहायला मिळतं आहे. आणि काय झालं आहे, सपोर्ट बिकम रेजिस्टन्स जो प्रकार असतो ना, म्हणजे अगोदरच्या चॅनलमध्ये हा जो सपोर्ट होता ना तो आता आपल्याला रेजिस्टन्स बनताना पाहायला मिळतो. आणि सध्याला काय होतं आहे, मार्केट त्या चॅनलमध्येच काम करत आहे. आता ज्या पद्धतीने मार्केट चाललेलं आहे ना, म्हणून मी जी लेवल सांगतोय ना ही लेवल कुठे येते आहे, हा चॅनल जर तुम्ही परफेक्टली ड्रॉ केलं तर ही लेवल येते आहे 22,650च्या आसपास. म्हणून या आठवड्यासाठीची जी महत्त्वाची लेवल आहे, आत्ता आपण 22,500च्या आसपास बंद आहोत, सोमवार ओपनिंगलाच ही लेवल टेस्ट होण्याची, ज्या पद्धतीची गिफ्ट निफ्टी बंद आहे तर टेस्ट होण्याची शक्यता आहे. पण मग लगेच आपण बाईंगमध्ये जायचं आहे का? नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय लक्षात ठेवायची, जोपर्यंत याच्यावरती आपण ट्रेड करत नाही. आता मगाशी जे सांगितलं ना, मोठी कॅन्डल उभी राहू शकते, तिची शक्यता किंवा तिची प्रोबॅबिलिटी कधी आहे, जर मार्केट याच्यावरती जाऊन सस्टेन करत आहे. ही जी लेवल येते ना 22,650, खरं तर 630 आहे, परंतु अगदी राऊंड फिगर आपण घ्यायची, 22,650च्या वरती गेलं ना तर एक मोठी कॅन्डल आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणजे जोपर्यंत 22,650 ब्रेक होत नाही, छोटे छोटे टार्गेटसाठी आपल्याला ट्रेड प्लॅन करायचा आहे. आणि खालीसुद्धा ही लेवल कुठे येते, 22,200 250च्या आसपास. म्हणजे जर मार्केट इथे येऊन सपोर्ट घेते ना तर पुन्हा हीच दिशा वरती जाऊन इथे रेजिस्टन्स घेते तर ही दिशा, हे लक्षात ठेवूनच आपल्याला ट्रेड प्लॅन करायचे आहेत. अगदीच तुम्हाला हे ड्रॉइंग समजत नसेल तर तुम्ही स्वतःच्या याच्यावरती सुद्धा एक पॅरलल चॅनल ड्रॉ करून पाहू शकता. मी रफ करून ठेवतो. तर हा एक पॅरलल चॅनल होता आणि आत्ता जो चॅनल बनतो आहे आपला किंवा ज्या चॅनलमध्ये आत्ता मार्केट आहे तो चॅनल जर तुम्ही इथून ड्रॉ केलात तर तुमच्या लक्षात येईल की या पद्धतीने एक चॅनल आपल्याला फॉर्म होताना पाहायला मिळत आहे. आणि मग याच पद्धतीने आपल्याला आता याच्यामध्ये ट्रेड प्लॅन करायचे आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आता फक्त मी लेवल ज्या आहेत ना महत्त्वाच्या त्या सांगून ठेवतो, त्या मार्क करून ठेवा काय असतील. वरती तर सगळ्यांच्या लक्षात आलेलीच आहे. तरी जर सोमवारचं मार्केट वरती उद्या जात आहे 22,630 ते 22,650 हेच आपलं पहिलं टार्गेट असणार आहे. आता जर क्लोजिंग बेसिसवरती विचार करायचे ना तर 22,550 जरी सस्टेन केलं क्लोजिंग बेसिसवरती तरी खूप आहे, मग मार्केट अपसाईडला जाऊ शकतं. 22,550 सस्टेन करणं गरजेचं आहे, कारण का जर ओपन इंटरेस्टचा डेटा पाहिला तर वरती 23,000 आणि खाली खूप दूर आहे, म्हणजे जवळजवळ 21,000ला हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे. म्हणजे एवढं जर मार्केट खाली जाणार नाही, परंतु ज्या पद्धतीचा ओपन इंटरेस्टचा डेटा आहे ना, मार्केटचा जो कल आहे ना तो थोडा बेरिश आहे सध्याला. पण हे कधी नलिफाय होऊ शकतं, ज्यावेळेस मार्केट 22,550च्या वरती क्लोज होत आहे. 22,630च्या वरती क्लोज झाले तर वेल अँड गुड आहे, मग काहीच काळजी करण्याचं कारण नाही. हां, फक्त एखादी न्यूज आली किंवा इतर काही घडलं तरच, पण अदरवाईज 22,630 बेस्ट आहे. हां, 22,630च्या वरती मग तुम्ही 22,800 आणि 23,000 या लेवलसाठी या आठवड्यामध्ये ट्राय करू शकता. 23,000 फायनल घेऊन चला, अजूनही थोडं कन्झर्वेटिव्हच घेऊन चालू आहेत. इथून विचार केला तरी 500 पॉईंट आहेत, कमी नाही आहेत ते, परंतु ज्या पद्धतीचं ॲग्रेसिव्ह बाईंग 630च्या वरती आहे ना, खरं तर आपण 23,200पर्यंत सुद्धा जाऊ शकतो, परंतु या आठवड्याला आपण 23,000च घेऊन चालणार आहोत. फक्त लक्षात ठेवा या लेवलला व्हेरी VV या पद्धतीने मार्क करून ठेवा. जोपर्यंत याच्यावरती जात नाही तोपर्यंत ॲग्रेसिव्ह बाईंग करायचं नाही आहे, मग या रेंजला तोपर्यंत आपल्याला प्ले करायचं आहे. आता डाऊन साईड कुठपर्यंत असू शकते, जर मार्केटने पुन्हा एकदा याच्या खाली निघायला सुरुवात केली ना, पहिलं विकनेसचं साईन येऊ शकतं 22,350 ही लेवल ब्रेक झाल्याच्यानंतर. अगदीच परफेक्टली तुम्ही ड्रॉ केलं तर 22,350 ब्रेक झाल्याच्यानंतर पहिलं विकनेसचं साईन येऊ शकतं. त्यानंतर 22,220 ही लेवल आहे, 22,220 इथून फायनल सपोर्ट जो आपल्याला पाहायला मिळू शकतो ना तो 22,220. आणि जर ती लेवल ब्रेक झाली ना तर मग एक शार्प फॉल तुम्हाला अगदी 21,800पर्यंत, मी 400 पॉईंट सांगतो याच्या खाली, पण ते आहेत तेवढेच पॉईंट येऊ शकतात, कारण का तो शार्प कट आपल्याला 22,875, सॉरी 21,875पर्यंत घेऊन जाऊ शकतो. त्यासाठी प्रिपेअर राहायचं आहे. लगेच येईल काही काही दिवसात, कदाचित ते पुढच्या आठवड्यावरती जाऊ शकतं, परंतु 22,220 या आठवड्यासाठीची महत्त्वाची लेवल असणार आहे. मग सपोर्ट मार्केट 350पासून घेऊन वरती येते की 220पासून वरती येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर खाली गेलंच तर 22,220 ब्रेक झालं तर मात्र तुम्ही तुमच्या लॉंग पोझिशन कमी करायच्या आहेत आणि त्या पद्धतीने स्टॉप लॉस ट्रेल करून डाऊन साईडच्या लेवलसाठी आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत. आता लगेच ह्यात बँक निफ्टीमध्ये काय चाललं आहे ते पाहून घेऊयात. बँक निफ्टी ज्या पद्धतीची मुवमेंट अपेक्षित आहे ना तशी बऱ्याच वेळा होत नाही. एक शार्प मूव येतोय, म्हणजे गेले काही दिवसापासून एक शार्प मूव कन्सल्टेशन किंवा profit booking, sharp move consolidation, sharp move consolidation. पण आता मार्केट ज्या पद्धतीने वरती आलं आहे ना, आता ॲटलिस्ट म्हणजे मला तरी चार्टवरती दिसतंय किंवा एक अपेक्षा असं आहे, मार्केट शक्यतो एवढ्या दुरून प्रवास करून आल्याच्यानंतर हा हाय टेस्ट केल्याशिवाय जाणं थोडं अवघड आहे. आता कदाचित सोमवारीच हा हाय टेस्ट होऊ शकतो जो आहे 48,600च्या आसपास. मग बँक निफ्टीसाठी जी महत्त्वाची लेवल आहे ना ती 48,600च्या वरतीच आहे. 48,600 जर ब्रेक होऊन मार्केट सस्टेन करतंय तर मग तुम्ही 50,000साठी तयार राहा. लगेच या आठवड्यात येईल असं नाही आहे, पण मग 48,600च्या वरती 49 आणि 49,400 या वीकसाठीचं टार्गेट तुम्ही घेऊन चालू शकता. पण जोपर्यंत 48,600 ब्रेक होत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये एकतर असा फेज पुन्हा पाहायला मिळू शकतो किंवा एक जर निफ्टीने डाऊनसाईडच्या लेवल ब्रेक केल्या तर शार्प फॉलसुद्धा पाहायला मिळू शकतो. आणि हा शार्प फॉल ट्रिगर कुठे होणार आहे तर या झोनच्या खाली 47,300 जवळ आहे, लक्षात ठेवा. 47,300, 47,400 हा जो 100-125 पॉईंटचा झोन आहे ना त्याच्या खाली मग पुन्हा या कॅन्डलच्या लोपर्यंत आपण येऊ शकतो, जी लेवल आहे 46,400पर्यंत. अगदीच त्याच्या खाली 45,500 फायनल लेवल आहे. शार्प कट येऊ शकतो हे लक्षात ठेवायचं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की मार्केट बुलिश आहे, मार्केट बुलिश आहे, पण मार्केटचा अंडर करंट थोडा बेरिश साईडला झुकलेला आहे, त्यामुळे हा आठवडा थोडा सावध ट्रेड करायचा आहे. डाऊन साईडला तर शार्प कट येऊ शकतो, अप साईडला मार्केट स्लोली मूव्ह करू शकतं. 48,600चे वरती इकडे क्लोज आणि तिकडे 22,630च्या वरती क्लोजिंग आलं तर मग तुम्हाला डाऊन साईडची जास्त भीती राहणार नाही. मग अप साईडला तुम्ही शार्प मोठी रॅलीसाठी किंवा एक चांगल्या मोठ्या कॅन्डलसाठी तयार राहायचं आहे आणि मग त्यासाठी ट्रेड प्लॅन करायचे आहे. जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.